हॅलो गायज, कसे आहात सर्व? तुम्ही बघतायत आमच्याकडे आज मौसमच चेंज झालेलं आहे. पावसासोबत ऊन आणि गारासुद्धा पडतायत, दिसतायत बारीक बारीक बघा. आज माहिती आहे अचानक चेंज झालं वातावरण. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ही चिऊरची भाजी. आमच्याकडे याला चिऊरची भाजी अशी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये कळवाल. तर ही चिऊरची भाजी आहे ती मी कशा पद्धतीने करते हे तुम्हाला सांगणार आहे. तर आधी मी धुवून घेतली आहे. धुतल्यानंतर मी ही बारीक चिरून घेत आहे. याला चांगलं निवडावं लागते या भाजीला आणि ही उन्हाळ्यात खायसाठी खूप छान असते. उन्हाळ्यातच जनरली ही निघते, थंड असते भाजी. तर मी चिरून तयार ठेवली आहे ही भाजी. आता आपण बनवूया. तर बघा मी तुम्हाला दाखवते आहे. त्याच्यामध्ये फक्त दोनच इंग्रेडिएंट, कांदा आणि लसूणच लागेल, बाकी काही टाकायची आवश्यकता नसते. बघा तेल तापत ठेवलं आहे मी कढईमध्ये. आता आपण याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत. लसूण टाकल्यानंतर आपण आपल्याला त्याला ना गोल्डन ब्राऊन करायचं चांगलं, म्हणजे ते व्यवस्थित परतल्या जात, त्यांचा छान सुवास येतो ना तोपर्यंत परतायचं. आणि हे परतून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकायचा आपल्याला कांदा. कांदा पण तसाच गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. बघा चेक करून घ्यायचा आहे. आणि मंडळी प्लीज recipe बघताय तसं माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आवडल्यास प्लीज लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. बघा आता मी त्यामध्ये टाकली आहे हळद आणि हळद टाकल्याच्या नंतर आता दोन चमचे मी तिखट टाकली आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला आवडेल तेवढं तुम्ही टाकू शकता, तिखट खात असाल तसं. बस तिखट आणि हळदच टाकली. बस परतली, परतून घ्यायचं हे व्यवस्थित. त्याच्यामध्ये चिरलेली आपण भाजी टाकून घेऊया. ही भाजी चांगली व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. तशी भाजी लवकर शिजत असते आणि अशी म्हणजे लवकर सॉफ्ट होते ती. बघा परतून घेऊया व्यवस्थित. आणि याच्यामध्ये टमाटर नाही जाईल, कारण ही भाजी ना मुळातच आंबट असते, याला चव छान असते आंबट, त्याच्यामुळे उन्हाळ्यात छान वाटते हे खायला. तर अशी मी परतून घेतली आहे तिला आणि जरा वेळ ना झाकण ठेवून पण शिजवून घ्यायची एकदा. पण यामध्ये थोडं परतल्यानंतर मीठ टाकायचं आहे. ते खूप अति मीठ म्हणजे नका टाकू, चवीपेक्षा थोडं कमी टाका, तर भाजी आंबट असल्यामुळे. झाकून ठेवल्यानंतर बघा पाच एक मिनटं शिजू द्यायल्यानंतर बघा चेक करायची भाजी अशी सॉफ्ट होऊन जाते. मग सॉफ्ट झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे बेसन टाकेल. बेसन पण व्यवस्थित परतून घ्यायचं. बघा व्यवस्थित परतून घ्यायचं बेसनाला. खूप अति जास्त टाकायचं नाही ते, थोडं दोन चमचे, दोन अडीच चमचे, तुमची भाजी जर जास्ती असेल त्याप्रमाणे तुम्ही वाढवू शकता. नंतर व्यवस्थित परतल्याच्या नंतर याच्यामध्ये एक ना म्हणजे थोडं पाण्याचा छिटा द्यायचा आहे. म्हणजे अगदीच खूप असं पाणी ओतायचं नाही आहे याच्यामध्ये, थोडंच पाणी ओतायचं आहे.
बघून घ्या. ओतलं आहे आपण पाणी, थोडंसं शिजवून घ्या. ॲक्च्युली आमच्याकडे ही भाजी, या भाजीची ना आणखी एक recipe पण तुम्हाला शेअर करेल पुन्हा. त्याची वडीसुद्धा छान बनते. मला ही भाजी ना अशीच खायला आवडते. तुम्ही याला पोळीसोबत वगैरे खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. मला अशीच आवडते. आता पुन्हा आपण पाच एक मिनटं याला शिजवून घेणार आहोत. बघा झाली आहे तयार आणि नक्की करून बघा कशी वाटली ते सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, सांगाल तसं कमेंट.